मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पत्रकारिता पुरस्कार वितरण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला, ज्यात उद्योगमंत्री उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेश कदम, आमदार प्रसाद लाड, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले आणि असोसिएशनचे अध्यक्ष उदय जाधव उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्रकारांची कामगिरी आणि त्यांच्यावरील अडचणींचा उल्लेख करताना म्हटले की, पत्रकारांना बातम्या मिळवताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. या स्पर्धेमुळे पत्रकारांची बातमी मिळवण्याची धडपड अनेक वेळा स्पष्ट होते. तथापि पत्रकारांचे आयुष्य अधिक सोपे करण्यासाठी शासन सातत्याने काम करत आहे, असे त्यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केले. हा पुरस्कार वितरण सोहळा पत्रकारिता क्षेत्रातील योगदानाची मान्यता देणारा एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम ठरलाय. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.